एक मिनिट थांबा प्रभू, एक सेकंड. एक मिनिट थांबा प्रभू, एक सेकंड.
सत्यशोधक पिक्चर मी पाहिलेला, मला खूप आवडला आणि मी खूप भारावून गेलो. महात्मा ज्योती फुले यांच्यावर एक प्रकाश टाकणं हा खूप चांगला सिनेमा आहे आणि माझी संकल्पना होती की खरी सावित्री लोकांपर्यंत, महिलापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून मी 200 महिलांना आज हा पिक्चर दाखवत आहे. तर सर्वांनी हा पिक्चर पाहावा. मी खूप आवर्जून सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि शासनाने टॅक्स फ्री केल्याबद्दल शासनाचेही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण आहोत Pune Pravah यूट्यूबसोबत आणि सत्यशोधक हा सिनेमा, या चित्रपट टॅक्स फ्री होण्याकरता आम्ही जंतर मंतर या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला यश मिळालं आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा सिनेमा टॅक्स फ्री करण्याची घोषणा केली आणि तो चित्रपट टॅक्स फ्री झाला आहे. याकरता राज्य शासनाचे, अजितदादा पवारांचे आणि या सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांचं या निर्णयाचं स्वागत करतो. धन्यवाद.